पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व निलंबित सचिव यांनी नियमबाह्य कामे करत गैरव्यवहार केल्याची चौकशी अंतिम समोर आली आहे. त्यामुळे सभापती चक्रधर पौळ व सचिव राजीव वाघ यांनी केलेल्या गैरव्यवहाराची रक्कम वसूल करण्याचे आदेश देऊन सभापती पौळ यांचे संचालकपद देखील अपात्र केल्याने सभापती पदावरून त्यांना काढण्यात आले आहे. हा निर्णय जिल्हा उपनिबंधक संजय भालेराव यांनी दिला आहे. या घटनेने शहरासह संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रकाश मुळे व इतर चौदा संचालकांनी विद्यमान सभापती चक्रधर पौळ व सचिव राजीव वाघ यांनी नियमबाह्य कामे करून गैरव्यवहार केल्याने त्यांचे अधिकार संपुष्टात आणले व निलंबित करण्याची तक्रार केली. या तक्रारीवरून त्रिसदस्यीय समिती गठीत करण्यात आली. यामध्ये सेलूचे सहाय्यक निबंधक S S Tayde, D A Bais Thakur, Rajesh Kirtankar आदींचा समावेश होता. या करण्यात आलेल्या चौकशीत सभापती व सचिव यांनी संचालक मंडळाचा विश्वासघात न घेता व काही खर्चाचे बनावट व्हाउचर तयार केल्याची बाब समोर आली आहे. त्यानुसार सभापती व सचिव यांच्याकडून चौदा लाख तेवीस हजार रुपयाची वसुली करण्याचे आदेश देण्यात आले आहे. तसेच सभापती पौळ यांचे संचालकपद देखील रद्द करण्यात आले आहे. तर सचिव राजू वाघ यांच्यावर ही पुढील कार्यवाही प्रस्तावित केली आहे. सभापती व सचिव यांनी मिळून बाजार समितीच्या निधीचा दुरुपयोग केल्याचा ठपका उभयतावर ठेवण्यात आला आहे. या प्रकारचा आदेश जिल्हा उपनिबंधक संजय भालेराव यांनी दिला आहे. अठ्ठावीस एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची भागवत कथा, साईबाबा मंदिर, सेलू. Narayani matching centre, Mondha, Selu.